मी मी एवढंच म्हणते की कांदा प्रश्न आमच्यासाठी राजकीय नव्हता, मुळीच नाही. आम्ही त्याकडे कायमस्वरूपी शाश्वत मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातनं काम करतोय आणि पाच वर्षात केलेलं काम हे आपल्या माध्यमातून जनतेसमोर ठेवलेलं आहे. आमच्या भागातला शेतकरी समृद्ध व्हावा यासाठी चांगल्या योजना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालील सरकारने आणल्या, त्या आज गावागावात पोहोचत आहे. नक्कीच त्याचा फायदा आमच्या इथल्या नागरिकांना, बांधवांना होतोय आणि कांदा प्रश्नावर आम्ही केलेलं काम हे जनतेसमोर आहे. वेळोवेळी नुकसान झालं असेल, त्याची नुकसान भरपाई असेल, गारपीट झाली असेल तेव्हा मी स्वतः आम्ही सुद्धा शेतात जाऊन ती पाहणी केली आहे, मदत मिळवून दिली आहे. निर्यात खुली करण्यासाठी प्रयत्न केले, आज ती निर्यात खुली आहे. निर्यात खुली असले परंतु तरी भाव कमी झाला तर त्यासाठी अनुदान देण्याची पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारांना सांगितलं गेलं. राज्यातनं आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा अनुदान दिलं. आताही माननीय शिंदेसाहेब यांनी ते अनुदान दिलं. कांदा चाळींच्यासाठी अनुदान दिलं असेल, कांदा प्रक्रिया उद्योग आणण्यासाठी सरकार काम करते. नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सुद्धा त्या दिवशीच्या सभेमध्ये एक विश्वास व्यक्त केला की कांदा प्रश्नावर आमचं सरकार मार्ग काढतंय आणि शाश्वत असा मार्ग काढणार. ड्रायपोर्ट उभारला जातो. हा ड्रायपोर्ट जो जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा येतोय, साठ वर्षात मात्र अशा प्रकारचा प्रोजेक्ट आणण्याचं विचारसुद्धा विरोधकांनी केला नाही. मला असं वाटतं की आज आम्ही त्या प्रश्नावर काम करतोय आणि हे शेतकऱ्यांच्या हितासाठीच काम आहे. म्हणून मी एवढीच विनंती करते की आम्हाला या प्रश्नावर राजकारण न करता एकत्र येऊन काम करायचं आहे. सगळ्यांनी या विजयोत्सवामध्ये सहभागी व्हा. परत एकदा सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार करते आणि आजच्या दिवशी, या शुभ दिवशी मी सगळ्यांना नम्र विनंती करते की आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा आपण म्हणतो एक उत्सव चालू आहे. भारताच्या संरक्षणासाठी, संविधानाच्या दिलेल्या हक्कासाठी आणि आमच्या भारत मातेला समृद्ध करण्यासाठी आज आपण आपलं योगदान द्या. आपलं बहुमूल्य असं मतदान मात्र जरूर करा. आणि आम्ही बघतोय की भारताच्या विकासामध्ये गेल्या दहा वर्षापासून खूप चांगला एक विकासाचा रथ आम्ही पुढे जाताना बघतोय. विकसित भारताचा संकल्प घेऊन पुढे निघालेले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या जनतेचा विश्वास आहे की फिर एक बार मोदी सरकार और अब की बार चारसो पार. मला असं वाटतं की जनतेचा विकास या विकासाच्या माध्यमातून जनतेने नक्कीच आज ठरवलेलं आहे की आशीर्वाद द्यायचे आहेत आणि परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना आपल्याला भारताचं, समृद्ध भारताचं पंतप्रधान करायचं आहे आणि त्यासाठीच आशीर्वाद मागते. धन्यवाद.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.